जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध दापोडी फुगेवाडी कासारवाडीच्या वतीने बळी पडलेल्या निष्पाप हिंदू पर्यटकांना दापोडी येथे मेणबत्ती लावून भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी संजय नाना काटे, चंद्रकांता सोनकांबळे, स्वाती काटे, प्रतिभा जवळकर, सुषमा शेलार, वर्षा देशपांडे, नंदा पाटील, विद्या यंदे, सुप्रियाताई काटे, मंगल वाबळे, ज्योती जगताप, वैशाली देशपांडे, अलका दाभोळकर, शिवानी देशपांडे, साक्षी देशपांडे, फमीजा शेख, सिकंदर सूर्यवंशी, चंद्रकांत काटे, कबड्डीपटू सुहास काळभोर, संजय कणसे, कृष्णा काटे, रवी कांबळे, रवींद्र बाईत, सनी खंडागळे, विराज काटे, ॲडव्होकेट मुकुंद ओव्हाळ, सचिन गायकवाड, शंकर जम, आबा कोळेकर, दीपक साळवी, प्रकाश साठे, मंगेश मोरे, दिलीप लोंबर, धनाजी गावडे, दिलीप मोरे, शशिकांत कलाल, दीपक मोरे, तेजस देशपांडे, विक्रम आडे, शेषराव कांबळे, अमन बानी, शुभम पिंपळे, आशू कोतवाल, ऋषिकेश निकम, आयुष काटे व इतर मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. श्रद्धांजली वाहत असताना सत्तावीस नागरिकांवर गोळ श्रद्धांजली वाहत असताना सत्तावीस नागरिकांवर गोळीबार करून पर्यटकांना जाण्यासाठी मोठा धक्का बसलाय. या दुर्दैवी घटनेत पुण्यातील काही निष्पाप पर्यटकांची हत्या झाली आहे. त्यामुळे संपूर्ण भारत देशामध्ये संतापाची लाट माणसांमध्ये निर्माण झाली आहे. या दहशतवादी हल्ला करणाऱ्यावर भारत सरकारने कारवाई करावी व त्यांना जशास तसे उत्तर दिले जाईल असा विश्वास सर्व मान्यवरांनी व्यक्त केला. सदर कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट अभिषेक शशिकांत देशपांडे यांनी केले.